तर नमस्कार मंडळी, मी गेले होते दिव्याच्या जागरण पूजेला. तर पूजा 2 दिवस आधीच झाली होती, त्यांनी फक्त जागरण ठेवलं होतं आणि जागरणाला देवकार्य होतं म्हणून तर तिथे गेले, नवरीसोबत फोटो वगैरे काढले. तर ही आमची नवरीबाई दिव्या आणि त्याच्यानंतर न तिच्या आईशी, तिच्या सासूसोबत, त्यांच्यासोबतही फोटो काढून घेतले, तिच्या मावशीसोबतही फोटो काढले आणि ही तिची चुलत बहीण, तिच्यासोबतही फोटो काढले. ही समृद्धी आहे. आणि त्यानंतर ना आम्ही घेतली नवरी नवरदेवाची ओटी भरून आणि पोशाख देऊन घेतला. त्यानंतर ना पोचलो आम्ही थेट जागरण पाच पावलीला. तर पाच पावली चालू झालेली आहे. तर घट वगैरे सगळे मांडलेले आहेत. तर तुम्ही
हळदी कुंकू लावा पाच जणी. हो, गळ्यातलं पडलं बघा. बघा आई साहेब, भोळ्या भक्तां तळ्यातली पाणी माळ्यातली भाजी.
त्यानंतर नवरी नवरदेवाच्या हातनं त्यांनी नारळ वगैरे फोडून घेतले सगळ्या देवदेवतांना आणि त्यांना प्रसन्न करायचा प्रयत्न केला. तर हा होता संपूर्ण घट देवाचा भरलेला. तर आमच्याकडे अशी पाच पावले केली जाते, तुमच्याकडे कशी करतात ते कमेंट्स करून मला सांगा.
पाया पडा इथे दोघं. एक 201 रुपये ठेवा दोघं. हे ताटात ठेवा, पाया पडा, चला.
नवरी नवरदेवाने सगळ्या घटाचा आशीर्वाद घेतला आणि आम्ही सगळे निघालो घरी. ते ताट वगैरे आणले होते, तांबे वगैरे आणले होते, ते पूर्ण घाटाला पाणी वगैरे घातलं जातं. तर अंधार होता, त्यामुळे व्यवस्थित शूट नाही झालं, तर घाट पूर्ण निघालो घरी. इकडे नवरी नवरदेव घटाची सगळ्या देवाची वगैरे आरती वगैरे करत होते. तर आरती वगैरे करून झाल्याच्या नंतर ना सगळ्यांनी देवांना, गाईला वगैरे सगळ्यांना पोळीचा नैवेद्य दिला आणि सगळ्यांचं जेवणही चालू झालं. सगळ्यांनी जेवून घेतलं, निघालो घरी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर नवरी नवरदेवाची आरती वगैरे झाली आणि त्यांनी देवदेवतांना एक गाईला घास, एक स्वतः खायचा असा पोळीचा घास दिला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.